नमस्कार मित्रांनो, मी धनश्री या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या. उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकोणतीस जुलै मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळ बैठक झाली. बैठकीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यासह इतर अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यात उमेद मॉलची उभारणी, इनाम योजनेत सुधारणा, महिलांवरील अत्याचारासाठी विशेष न्यायालय स्थापन करणे इत्यादी निर्णयांचा समावेश आहे. पुढील बातमी बघा. गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं वादग्रस्त विधानं करणारे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माणिकराव कोकाटे विधान परिषदेत अधिवेशन सुरू असताना रमी खेळत असल्यानं आणखी वादात सापडले. विरोधकांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. पण उपमुख्यमंत्री अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस कोकाटेंच्या राजीनाम्यावरून द्विधा मनस्थितीत आहे. पुढील बातमी बघा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या घरी भेट घेतल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे. तानाजी सावंत यांना पुन्हा मंत्रिमंडळात संधी मिळणार का, याबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत. पुढील बातमी बघा. शासकीय कर्मचाऱ्यांना सरकारच्या धोरणांवर टीका करण्यास बंदी घालण्यात आली आहे. व्यावसायिक आणि वैयक्तिक सोशल मीडिया खाती वेगळी ठेवण्याचे आदेश आहेत. शासकीय योजनांची माहिती वैयक्तिक खात्यावर टाकल्यास कारवाई होईल. या नियमांचे उल्लंघन झाल्यास शिस्तभंगविषयक कारवाई केली जाईल. फेक न्यूज आणि अफवांवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने हा निर्णय अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी आरच्या स्वरूपात जारी केला. काही कर्मचारी संघटनांनी यावर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा असल्याची टीका केली आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्र राज्य शिक्षण संशोधन व प्रशिक्षण परिषद एस सी ई आर टी कडून शाळांमधील अभ्यासक्रमात मोठे बदल घडवून आणण्यासाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या अभ्यासक्रमात सुधारणा करण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सार्वजनिक अभिप्राय मागवण्यात आला आहे.